हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपयुक्त kitchen tips पाहणार आहोत. किचनमधल्या चाकूची धार कमी झाली असेल तर चहा पिण्याच्या कपाच्या तळाला घासावी, धार पुन्हा तेज होते. व्हेजिटेबल सूप बनवताना तुपाची फोडणी द्यावी, यामुळे सूप खूप चविष्ट लागते. मेथीचे पराठे करताना मेथी थोडी परतून घेतल्यास पीठ मळणे सोपे जाते, पीठ एकजीव होते आणि पराठे कोरडे आणि कडवट न होता अतिशय लुसलुशीत होण्यास मदत होते. बटाटा वडा किंवा समोसेच्या चवीमध्ये आंबटपणा आणण्यासाठी तुम्ही कोरड्या आंब्याची पावडर म्हणजेच आमचूर पावडर आणि लिंबाच्या जागी स्टार्टर पावडर देखील वापरू शकता. भाज्या उकळताना त्यात थोडे मीठ घातल्याने त्याचा रंग बदलत नाही आणि शिजवल्यानंतर त्या चवीबरोबर छान दिसतात. किंवा भाजी शिजवूनही त्याचा रंग नैसर्गिक ठेवायचा असेल तर शिजवताना त्यात थोडी साखर घालावी. स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा. भांडी अगदी स्वच्छ साफ होतील. नूडल्स बनवताना ते मोकळे होण्यासाठी शिजताना त्यात 1 चमचा तेल घाला आणि नंतर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा. पुऱ्या खुसखुशीत बनतील आणि खायला पण खूपच टेस्टी लागतील. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. भाज्या कडधान्यात उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका, त्यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळताना ही वापरता येते. भाज्या उकळून न घेता तशाच शिजायला घातल्या तरी पण त्या उत्तम प्रकारे छान शिजू शकतात. काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून हवाबंद डब्यात ठेवून त्यामध्ये 2-3 लवंगा टाका. कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालविण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकल्या काही वेळेपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात, यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो. भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना त्यात एक कोरडा स्पंजाचा तुकडा त्याबरोबर ठेवा. 2-3 दिवसानंतर स्पंजाचा तुकडा पिळा, त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. बदामाची साले लवकर काढायची असल्यास 10 मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवावे. बदामाची साले लवकर निघतात. कोणत्याही पराठ्याचे पीठ मळताना त्यात चमचाभर दही आणि तूप घालावे, पराठे खुसखुशीत होतात.
नारळ जास्त दिवस टिकवण्यासाठी नारळाच्या शेंडीचा भाग वरच्या दिशेला राहील असा नारळ ठेवावा. नारळ जास्त दिवस टिकतात. पावसाळ्यात साखरेच्या डब्याला मुंग्या लागतात, यासाठी लिंबू पिळून झाल्यावर साल फेकून न देता ती सुकवून साखरेच्या डब्यात ठेवावी. असे केल्याने साखरेला पाणी सुटणार नाही आणि मुंग्या पण येणार नाहीत. तडकलेलं अंड जर तुम्हाला उकडायचं असेल तर पाण्यात 1 चमचा व्हिनेगर घालून अंड उकडा. अंड फुटणार नाही, अगदी छान प्रकारे उकडलं जाईल. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केटमध्ये किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. भरणीत ठेवलेली जिरी, मोहरी, तीळ, शेंगदाणे, मसाले यांच्या प्रत्येक भरणीमध्ये स्पेशल वेगवेगळा चमचा ठेवावा, म्हणजे ओले हात लागून वस्तू खराब होणार नाहीत. केव्हाही वस्तू लागल्याने चमच्याच्या साहाय्याने घ्यावी. समोसे, कचोरी कुरकुरीत होण्यासाठी मैद्यात थोडे गरम तेलाचे मोहन टाकावे. समोसे, कचोरी छान कुरकुरीत होतात. आपल्या घरातील खराब झालेला टोमॅटो केचप फेकून न देता त्याने तांब्या पितळीची भांडी घासा. भांड्यांना छान चकाकी येते. गोड भजी बनवताना भजीचे मिश्रण पाण्यामध्ये न बनवता दूध घालून बनवा, त्यामुळे भजी खूप चविष्ट होईल. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या kitchen tips सांगितलेल्या आहेत. या kitchen tips तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.